आमची ट्रॉली तुटू शकते, तिची कॅपॅसिटी कमी आहे.
हा
काय नाही,
गणेश शेठ तांबोले शलो आणि त्याच्या राजासोबत पाहिला पिसारवेकरांचा सर्जा गाडी सेमीसाठी पात्र.
मोकार बिनकामाची गर्दी केली स्टेजवर.
पाच भावांचा घरचा सास पाला, सात भावांचा.
सुटला एकोणसाठ सुटला या मैदानातला आणि एकोणसाठ मध्ये लढत चालू आहे.
कोणाला काय घेणं देणं नाही, काय नाही. अय उतरा खाली.
तिकडे सिंगल.
इकडे दोघात लढत चालू आहे, परंतु पलीकडे सुंदर अशी गाडी बोलतोय मथुर आणि रायाची गाडी आणि निर्वाद वर्चस्व.
पप्पू शेठ पाटील दोन मिनिटं स्टेज जावल्या, त्यांची गाडी सुटते, थांब जरा.
जय बोरकुले ड्रायव्हरला एक हजारचा बक्षीस शिरवाल्यांकडून, मालकाकडूनच घ्या.
अरे बघा, आई गावदेव प्रसन्न गोपालबा महाराज म्हात्रे चिंचपाडा कल्याण व सायना शेठ म्हात्रे चिंचपाडा कल्याण.
गडे क्रमांक
सुंदर अशी गाडी पाहिली मगाशी बघा, वजीरची गाडी पाचशे रुपये सेना मध्ये आपलं अभिनंदन आहे सायना शेठ म्हात्रे.
एकोण एकोणसाठचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी हा एकविरा प्रसन्न रुपेश गणेश वाघ साळू या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई अवधी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा भारत केसरी मथुर पाहिला आणि मथुर सोबत.
फिरता ड्रोन सचिन सेठ कोळेकर यांचा या ठिकाणी राया पळाला, जवळजवळ घरचा साज पळाला आणि या ठिकाणी सेमीसाठी पात्र झाला.
अभिनंदन.